नमस्कार मित्रांनो, तर आता मी सध्या उभा आहे जालना रेल्वे स्टेशनवरती, म्हणजे मराठवाड्यातलं स्टेशन, रेल्वे स्टेशन आहे. मी ऑलरेडी त्याचा व्हिडिओ बनवला आहे, पण तो हिंदी चॅनलवरती. सध्या मी व्हिडिओ बनवतो मराठीमध्ये आणि आपला हा पहिलाच व्हिडिओ आहे आणि जस्ट मराठी गौरव दिन होऊन गेला आहे आणि त्यानिमित्ताने मी विचार केला की बाबा मराठी आपला व्हिडिओ एक सुरुवात करावा आणि या चॅनलची सुरुवात या व्हिडिओपासून आपण करूयात. आता सध्या मी स्टेशनवरती वेट करतोय नांदेड पुणे एक्सप्रेसचा. आपला तसा जर्नी जो आहे तो कोल्हापूरपर्यंत, पण आपला पुण्यात मुक्कामी असेल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मी जर्नी मराठवाड्यातून नाही करते, मी विदर्भातून आलो आहे. मी आणि माझा मित्र जो कॅमेऱ्याच्या मागे आहे तो आणि मी हा प्रवास जो आहे तो मेहकरमधून केला आहे, बुलढाणा जिल्ह्यातल्या मेहकर वाया चिखली आम्ही आता जालन्यात आलो आहे आणि ट्रेनचा वेट करतो आहे. तर ट्रेन बघू आणि हा जर्नी आपण एन्जॉय करू, कोल्हापूरची मिसळी खाऊ. आता ते तर पुढच्या व्हिडिओत येईल, ठीक आहे, काय अडचण नाही. बघू तुम्ही जर्नीच्या सोबत आहात, प्रवासासोबत तुम्ही आज आपल्या, ठीक आहे. मित्रांनो, निवांत आत्ता बसलेलो होतो मी आणि क्षितिज चहा घेतोय, बघू शकता बिस्किट आणि चहा चाललेला आहे आमचं, आला का नाही माहीत नाही.
एनर्जीसाठी एनर्जी डाऊन झाली.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला एक गोष्ट सांगायची मला की आमचं जे तिकीट आहे दोघांचं, आता प्लॅन आमचा जो आहे तो वेगळ्या वेगळ्या टायमाला ठरलेला. माझा प्लॅन जो आहे तो दोन तीन दिवसा अगोदरच होता आणि मग क्षितिज मला म्हटलं की मी येतो, म्हटलं काय हरकत नाही जाऊ. पण मग यामुळे झालं असं की रिझर्वेशन आमचं दोन्ही वेगळ्या तारखेला आलं आणि त्यामुळे आमचं जे सीट आहे ते एक कोच सोडून आहे, म्हणजे माझं एस टू आणि त्याचं S four, so S three एक अख्खा कोचमध्ये आहे आणि आमच्या दोघांमध्ये काफी म्हणजे डिस्टन्स आहे, त्यात भरपूर सारा डिस्टन्स आहे. आता मुद्दा असा आहे की आम्हाला काहीतरी ॲडजस्ट करावं लागेल, एक तर टी सीला बोलावं लागेल किंवा तिथे जो माणूस बसला आहे त्याला सांगावं लागेल की दादा या सीट मग या कोचवरती जा. आता बघूयात काय होतं तो. सो काय म्हणणं आहे क्षितिज, काय होईल?
बघू आता, ॲडजस्ट तर करावंच लागणार आहे, त्याशिवाय प- काही पर्याय नाही.
ठीक आहे ठीक आहे, आता चहा घेऊ सध्या. आणि त्याच्या पुढे सुद्धा तर मित्रांनो बघा, स्टेशनवरती वातावरण किती छान झालं सध्या, मस्त एकदम थंड गारवा आहे आणि खूप मस्त सावलीशी पडलेली आहे आणि वरती चंद्र दिसतो मला थोडासा हलकासा.
आणि मागं आमचा एक चंद्र आहे. ठीक आहे.
अमावस्येचा नाही रे, पौर्णिमाचा.
अरे ओ तर बघा मित्रांनो, ट्रेन आलेली आहे आणि प्लॅटफॉर्मवरती लागते ट्रेन आणि क्षितिज उभा आहे साईडला आणि क्षितिजचा आणि माझा कोच दुसरीकडे आहे.
ओ
तर आता मी एक काम करणार आहे, मी माझ्या सीटवरती जाऊन बसणार आणि त्याला सांगणार की तू तुझ्या सीटवर जाऊन बस. मग सगळं एकदा सेटल होऊन गेलो आम्ही की मग पुढे बघूयात काय करायचं ते. आणि मग ॲडजस्ट जर झालं काय करणार क्षितिज, सोप ठीक आहे ना?
एकदम.
ठीक आहे. मग क्षितिजच्या सीटवर जाईल एक कोच सोडून पुढे आणि मी माझ्या सीटवर एक कोच सोडून मागे. मग जेवण वगैरे मग बघू पुढे काय होतं तर. आणि टी सी जर भेटला तेवढं कळव मला. बापरे बाप, जनरल म्हणजे काय तुडुंब गर्दी जनरल डब्यामध्ये बघू शकता तुम्ही. आणि आणि स्लीपरमध्ये भरपूर म्हणजे बऱ्यापैकी रिझर्वेशन झालेले आहेत. हे बघा, हा एस फोर, हा आहे क्षितिजचा कोच एस फोर आणि हा इकडे दुरंतो एक्सप्रेसचा कोच लावला यांनी एस थ्रीला आणि याच्या मागचा एस टू माझा. तर क्षितिज बाय बाय, तू तुझ्या सीटवर जा, मी माझ्या सीटवर जातो आणि भेटू आपण कॉल कर गेल्यानंतर. चला मित्रांनो आपण जाऊ. तर आता मी माझ्या सीटवरती जातो आणि बघू काय होतं. तर गर्दी बघा तुम्ही एकदा, म्हणजे रिझर्वची गर्दी इतकी झाली आहे ना. आपण इकडनं जाऊ आत, कारण तिकडनं खूप गर्दी आहे. तर फोर्टी सेवन इथे दिसतंय आणि म्हणजे जागा होती. हां, फोर्टी सेवन कोच.
वरती जरी बसेल काय अडचण, आम्ही संभाजीनगरपर्यंत कर ना आराम वरती.
हो, एक उतर तुम्ही दोघं उतरणार आहे का?
हा.
ठीक आहे, काय हरकत नाही मग. तर सीट भेटलेलं आहे माझं मला आणि सध्या फोर्टी सेवन कोचच्या वर बस बसलेलो आहे मी आणि बोलूयात आपण. आणि अप्पर सीट जे आहे ते मला भेटलेलं आहे माझ्या, म्हणजे माझं नाही सीट आहे, बट जे खालचे जे दादा आहेत जे माझ्या सीटवरती बसलेत एस एल साईड लोअरच्या कोचमध्ये, ते बोलतात की संभाजीनगरपर्यंत ॲडजस्ट कर, काही हरकत नाही म्हटलं मग, कारण की दोन्ही सीट मग आमचेच होणार, कारण की पुढे कोणी नाही आहे. बघूयात. मित्रांनो, मी आता मोबाईल बघत होतो आणि अचानक एक माणूस माझ्यासमोर प्रकट झाला. इकडं माणूस बघा, हा बघा एक कोच सोडून इकडे माझ्याकडे आलाय आणि काय हालचाल आहे तिकडे बघूयात आता.
हाय, बिर्याणी बिर्याणी विकणं चालू आहे तिथं.
तर मित्रांनो, एका रँडम स्टेशनवरती ट्रेन थांबलेली आहे आणि कुठलं स्टेशन आहे? बदना बदनापूर बदनापूर स्टेशन आहे. हा बदनापूर एक सोडून बदनापूर स्टेशनवरती ट्रेन थांबलेली आहे. आणि आता आम्ही चेक केलं आहे. मी ते कसंही सांगेल, त्याचा एक शॉर्टही बनवेल मी कसं ते चेक करायचं. पण माझ्या जे वरती सीट आहे, म्हणजे माझ्या सीटच्या वरती जे सीट आहे तेही वॅकंट नाही आहे पुढे आणि याच्या इकडे नाही आहे. सो आता कसं करायचं बघूया. काय तिचं काय प्लॅन?
पण तू तर काय नाही सांगू शकत. समोर से सेलूच्या तिथून माझ्यासाठी माझ्या तिथं सीट आहे.
सेलू नाही, सेलू तर मागे गेलाय ना.
हा, औरंगाबाद का सेलू कसं माहिती.
बरं ठीक आहे, बघूयात आपण. आता ट्रेन निघली आपली. अबे तू उलटं चेक करतो वाटतं. ठीक आहे. ऐतिहासिक, औद्योगिक आणि सांस्कृतिक या सगळ्या गोष्टींचं मिश्रण म्हणजे छत्रपती संभाजीनगर. आणि आपली ट्रेन पोहोचलेली आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि स्वागत आहे तुमचं सं छत्रपती संभाजीनगरमध्ये. आता मी उतरणार होतो पण स्लीपरमध्ये होतं काय ना की इतकी गर्दी आहे की मीच म्हणजे उतरणारे खूप आणि चढणारे खूप, त्यामुळे मग उतरणं थोडं शक्य नाही आहे. तसं आपण हे शहर एक्सप्लोअर करूच नंतर आपल्या मराठी चॅनलवरती, इथलं खाद्यपदार्थ वगैरे. आणि इथून तुम्हाला सांगायचं झालं तर एल्लोरा लेणी असेल किंवा मग दौलताबाद किल्ला असेल, बीबी का मकबरा असेल, असे म्हैसमाळ ते आपलं हिल स्टेशन आहे. तर अशा भरपूर फेमस गोष्टी इथे आहेत आणि इथलचं इथलचे खायचे पदार्थ वगैरे पण खूप फेमस आहेत, ते बघू आपण पुढे. आणि बस हे बघा, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आल्यानंतर आता आमचा जेवणाचा बेत झाला आहे, त्यामुळे मी त्याला त्या सीटवरून इकडे बोलवलं आहे. आणि ट्रेन बऱ्यापैकी खाली दिसते, पण रिझर्वेशनही आता होणार आहे.
पण मी डब्बा आणलेला नाहीये.
बघूया. नाही, डबा मी आणलाय, मला वाट कल्पना होतीच, डबा त्यांनी आणलेला नाही, मी आणलाय. आता आम्ही दोघं मिळून जेवण करू. हे बघ क्षितिज, इथे पाणी आहे. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण पोचलोय महाराष्ट्राच्या प्रमुख जंक जंक्शनवर. मुंबई आणि भुसावळ रेल्वे मार्गावरती एक खूप प्रमुख स्टेशन आहे, इथे पोचलोय आपण. स्टेशनचं नाव आहे मनमाड जंक्शन. क्षितिजला काहीतरी अनकॉन्शियसनेस वाटते वाटतं, विचारू आपण त्याला काय होतं बोल.
थंडी
थंडी खूप आहे, पण असो. तर मनमाडबद्दल जर बोलायचं झालं तर मनमाड म्हणजे धान्य गोदामामधलं भारतातलं खूप इम्पॉर्टंट गाव आहे आणि इथे म्हणजे खूप बऱ्यापैकी वर्दळ असते, कारण की प्रमुख जंक्शन आहे आणि इकडून अवघ्या साठ किलोमीटरवरती शिर्डी संस्थान आहे साईबाबांचं, तर त्यामुळे प्रामुख्य स्टेशन आहे, प्रामुख्य गाव आहे आणि आहे बऱ्यापैकी मोठं गाव आहे. अजून काही फेमस माहिती माहिती आहे का इथल्याबद्दल?
फेमस इथं स्टेशनवर आहे शिरापुरी म्हणून गोड पदार्थ आहे खाण्या खाण्यासाठी.
अच्छा, गोड पदार्थ काहीतरी आहे. तुम्ही सांगा, आम्हाला काय माहीत नाही, याला फक्त खाण्याचा माहीत असतं. हा आमचा खवय्या आहे.
आणि <laughs>
तर ही होती छोटी झलक आमच्या मनमाड स्टेशनची, आमच्या म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या मनमाड स्टेशनची. गावात कधीतरी फिरू वेळ आला तर. आता आम्ही पाण्याची बॉटल घेतो लगेच. कसं तिथे घेऊ घ्यायची ना पाण्याची बॉटल. तर मित्रांनो, थंडीचा विलाज आम्ही शोधलाय, एक गरमागरम चहा घेतोय. कसं वाटतं तिथे थंडीत चहा घेऊन?
अजून तर घेतला नाही आता.
थोडा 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 रिलीफ वाटतोय का?
हा, गरम गरम थोडं चांगलं वाटतं.
तर मित्रांनो, आपण निघलोय आपल्या मनमाड जंक्शनवरून आणि कोपरगावच्या दिशेने ट्रेन जाते आणि मग तिथनं नगर. बघूयात पुढचा प्रवासही प्रोसीड करूयात. कोपरगावनंतर शक्यतो आम शक्यतो आम्ही झोप घेणार. बघू, जागी असलं तर पुढच्या स्टेशनची माहिती देऊच. ठीक आहे मित्रांनो, कोपरगाव स्टेशनवरती ट्रेन आलेली आहे आता. आणि कोपरगाव तर तुम्हाला माहिती आहेच की शिर्डी साईबाबा यांच्या स्था म्हणजे त्या ठिकाणापासून खूप जवळचं स्टेशन आहे. मला वाटतं की पंधरा किलोमीटर आहे फक्त स्टेशन. आणि तर हे बघा, कोपरगाव स्टेशनवरती ट्रेन आपली थांबलेली आहे आणि इकडे माझा सीट. आणि ठीक आहे, आता साडे अकरा वाजलेत आणि म्हणजे अकरा वाजून पंचवीस मिनटं झाले.
बघू आता ट्रेनचा जास्त काही थांबा नाही इथे. आणि विषय असा आहे मित्रांनो, आता मलाही झोप येते आणि क्षितिजलाही झोप येते, सो आम्ही दोघं आता झोपणार. तर नेक्स्ट जे नेक्स्ट जे स्टेशन येणार आहे बेलापूर, श्रीरामपूर बेलापूर जे काय आहे ते, तिकडनं, तर त्या स्टेशनवरचं जी माहिती आहे किंवा तिथं उतरणार उतरता येणार नाही आम्हाला मोस्टली. बघू, कारण की आम्ही जर झोपलो तर मग काय माहीत नाही. जर पुढे नगरवरती जाग आला आम्हाला तर मग तिथे उठून मग बाहेर उतरून थोडंसं दाखवू तुम्हाला, किंवा मग आता माहीत नाही का दौंडला जाग येते, तर माहीत आहे. झोप जिथपर्यंत येईल तिथपर्यंत सस्टेन करायचं. आता हे बघा, ही माझी सीट इकडे आणि हा एक <laughs> काका, गाडी कुठे चालली हो?
मेहकर.
<laughs> पण मी केलेला ट्रॅकच नाही आहे. हा,
एक हजार.
आणि इकडे कोण बसलाय का तुमच्या समोर? इकडे मी बसू शकतो का येऊन?
चार्जेस द्यावे लागतील तुम्हाला.
चार्जेस का? इथं तुम तुम्हाला येऊन चांगले चार्जेस देतो. थोडा हात मला साफ करतो एकदा. <laughs> तर ठीक आहे मित्रांनो, आपण बसू आता ट्रेनमध्ये आणि बघू पुढचे जे स्टेशन्स आहेत. आता झोप घे, जर आम्ही झोप घेतली आणि जर जाग नाही आला तर मग पुढचे स्टेशन थोडं स्किप करूयात, पण तुम्हाला इन्फॉर्मेशन देऊच, पण दाखवतं दाखवता येणार नाही, मग ते थोडं अवघड होईल. बघू. आणि सकाळी मग पुण्याला पोहोचणार आहोत आपण, तेही दाखवू. बघा माझ्यासमोर जो दुरंतोची एक्सप्रेसची लिव्हरी लावली आहे या या पुढच्या कोचला, आणि खूप प्रशस्त आहे तो कोच ॲक्च्युली आतून या माझ्या कोचच्या तुलनेत. पुढे एक ट्रेन उभी आहे, त्याच्यावरती बघा काय लिहिलंय, चलो महाकुंभ, आओ चले चले महाकुंभ असं लिहिलंय. तर मित्रांनो, बेलापूर स्टेशन, अहमदनगर स्टेशन आणि दौंड स्टेशन हे तिन्ही स्टेशन माझ्याकडनं स्किप झालेत, म्हणजे मी उठू नाही शकलो. चांगली बघा झोप लागली होती, थोडं डोकं दुखत होतं म्हणून काही जागलो नाही मी. आणि तुझ्या झोपेचं काय सीन होता?
तशी झोप लागलेली होती मला. माझ्या साईडला झोपलेला होता, एवढी काही खास नाही.
अच्छा, म्हणजे झोप बऱ्यापैकी झालेली आहे आणि म्हणजे एवढी काही खास नाही, पण आता जाऊन झोपणारच आम्ही पुण्यातसुद्धा. बघूयात आता. आता पुण्या स्टेशनवर जाते गाडी आता.
तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं पुण्यामध्ये, विद्येचं माहेरघर आणि महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखलं जाणारं आपलं पुणे. येथे आमचं आगमन झालेलं आहे <laughs> आणि आमच्या ट्रेनचं पण आगमन झालं आहे. ट्रेनचा टायमिंग होता बघा काहीतरी चार चार वाजून चाळीस मिनटं काय पन्नास मिनटं असं काहीतरी होता, पण ट्रेन चक्क म्हणजे साडेचार वाजता इकडे आले. तर ठीक आहे, आता आम्हाला पण म्हणजे आम्हालाही झोप आली थोडी आणि आता आम्ही जाऊन रूमवरती चांगलं झोपतो, बघूयात. तिथे काही दोन शब्द प्रवासाबद्दल.
प्रवास खूप चांगला होता.
अरे जोरात बोल.
प्रवास खूप चांगला होता. आता.
बस बस, कल सुबह पनवेल निकलना है.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
ठीक आहे मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला अजून एक सांगायची मला. आता बघा, आम्हाला जायचं आहे शिवाई मनपाला, ठीक आहे, किंवा मग शिवाजीनगर का असो ना, तर तुम्हाला जायचं असेल आणि तुम्हाला मेट्रोच्या साहाय्याने तिकडे जायचं आहे तर मग पुणे रेल्वे स्टेशनवरून तुम्ही कसं जायचं? तर पुणे रेल्वे स्टेशनवरती तुम्ही जी आपले ह्या फुटओव्हर ब्रिज असतो ना बघा, जिकडनं आपण चालतो, तुम्ही ट्रेन तुमची तुमच्या ट्रेनमधून तुम्ही उतरलात की याच मेट्रोनं डाव्या साईडला तुम्ही आलात <clears throat> की तुम्हाला इकडे बघा, इकडे दिसतं मेट्रो स्टेशनच्या दिशेने. सध्या काय उघडलं नाही वाटतं मेट्रो, कारण की मेट्रो काहीतरी सहाला चालू होते. आता आपण बघूयात. तर पण तुम्ही जर आलात तर तुम्ही याची हेल्प घेऊ शकता.